आईचं भोळं बाबडं प्रेम म्हणजे काय असतं हे तेच व्यक्ती सांगू शकतो ज्याला आई नाही. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण निघालो होतो दर्शनाला. तर दर्शनाला कुठे? दत्त पावन आश्रम. मग काय, लांबून मंदिराचा व्ह्यू घेतला, कसं दिसतं मंदिर. मग काय, मंदिरात पोहोचलो आणि इकडे आपल्याला मागे लागला मोत्या. मोत्या म्हणे मला खेळायचं. खेळ म्हणलं बाबा, चल म्हणलं मग दर्शन घेऊ पहिलं आधी करून. दर्शन वगैरे करायला गेलो तर मंदिर वगैरे उघडून आपण दर्शन घेतलं. दत्त महाराजांसोबत जनार्दन स्वामींचीही प्रतिष्ठापना केलेली आहे. मग काय, इकडे मोत्या लागला लाड घालायला आपल्या मागे. लाड घालत घालत आपण गेलो बाहेर म्हणा. लांबून दत्त आश्रम कसं दिसतं आणि इथे जनावराचं प्रेम काय असतं, मायेची ममता, हे आपल्याला बघायला भेटतं. आपल्या दत्त पावन आश्रममध्ये गौशाळा आहे. कशी वाटली गौशाळा? मग थोडंसं दूध काढून घेतलं महाराजांनी आणि बाकीचं कालवडीला ठेवलं. वावरात डाळिंबाचे झाडं कमी आणि काँग्रेसच जास्त दिसत होतं. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी.